जामखेड तालुक्यातील दिघोज गावामध्ये किरकोळ कारणावरून लोखंडी रॉड, तलवार आणि लाकडी दांडक्याने एका कुटुंबाला बेदम मारहाण करण्यात आली आहे. दिघोज गावात राहणाऱ्या राजगुरू कुटुंबियांना गावातील शिंदे परिवारातील लोकांनीही मारहाण केली असल्याची फिर्याद जामखेड पोलिसांमध्ये देण्यात आली आहे. व्यायामशाळेत का येतो या क्षुल्लक कारणावरून हा वाद सुरू झाला आणि या वादाचं रूपांतर हाणामारीत झाले.
ते पोरगं आमचं व्यायामला गेलं आणि त्याला म्हणलं येऊ नका. ते म्हणला काय केलं मी नाही यायला म्हणला, म्हणून ते विचारायला गेला. विचारून येऊस तर म्हणलं आमचं जेवण तयार झालं तर आला आणि म्हणलं जेवायला बस. आम्ही जेवायला बसायला लागलो, आले कुठं कुऱ्हाडीन टांबीन गज घेऊन टाकले बका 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 आमच्या आमच्या मालकाला बेशुद्ध केलं आणि मला दोघा जणांनी पकडलं, पाय बी धरले, जबरदस्ती करायचा प्रयत्न केला त्यांनी. आणि आणि मी एक लात मारली जबरदस्ती कर करायला तुमचा प्रयत्न केला म्हणून, तर माझ्या इथं गच टाकला पायावर आणि पार तोंडावर टाक काय टांबी का काय मारली, बेशुद्ध झाले मी. इथपर्यंत येऊस तर काय सुद्धच नव्हती.
मारहाण करणारे कोण होते, त्यांची नावं तुम्हाला माहिती आहे?
त्यांचे नाव रोहे रोहित, हा ते रोहन आणि ते भावड्या आणि योगेश आणि ते भारत शिंदे आणि पोस्टमन हे होते सांगते त्यांना सग ते धरले आम्हाला त्यांनी. आणि बम शिंदेनी कुऱ्हाड घेतली होती, ते आमच्या मालकाच्या डोक्यात टाकली, बेशुद्ध केले. आणि नंतर त्या चौघात दोघा जणांनी हात धरले आणि जबरदस्ती करायची कोशिश केली. मी लाट टाकली अशीच, एक टांबी माझ्या पायावर टाकली आणि एक तोंडावर टाकली, मी बेशुद्ध झाले.
या हाणामारीमध्ये राजगुरू कुटुंबातील महिला सुनीता राजगुरू यांना मारहाण करण्यात आली असून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल केला असल्याचं त्यांनी म्हटलंय. राजगुरू कुटुंबियांनी देखील जामखेड पोलीस ठाण्यात विविध कलमाखाली गुन्हा दाखल केला असून पोलीस आरोपींच्या मागावर आहेत. या घटनेत राजगुरू कुटुंबियातील तिघे जण गंभीर जखमी झाले असून त्यांना अहमदनगरच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. प्रशासनाने न्याय मिळवून द्यावा अशी मागणी राजगुरू कुटुंबियांनी यावेळी केली आहे.
माझं नाव कृष्णा बाळू राजगुरू. मी दिघोळ या गावात राहत आहे आणि राहत असताना मी असाच पोलीस भरतीच्या तयारीसाठी श्री हनुमान विद्यालय शाळा येथे व्यायामासाठी जात असताना जात असताना तेथील तेथील पिऊन परमेश्वर शिंदे यांनी माझ्यावर खोटा आरोप केला की तू शाळेत येतो, मुल मुलांना मारहाण करतो. असं काहीही नसताना असताना मी असं त्यांना विचारायला गेलो की तुम्ही असं खोटं का बोललात का बोललात मी एवढंच बोललो एव त्यानंतर मी घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आम्ही जेवणाला बसणारच होतो की तेवढ्यात शिंदे शिंदे परिवार, सर्व शिंदे परिवार आणि पोस्टमन पोस्टमन शिंदे पोस्टमन शिंदे रोहन शिंदे, अजून योगेश शिंदे, त्यांच्या आई अशा सर्व आले आणि वडिलांना व मम्मीला धरलं आणि टांब्यांचा, तलवारीचा आणि लाकडी दांडक्यांचा प्रहार केला. तर ती आठ वाजता बेहोश झाली आणि पहाटे साडेचार वाजता होशमध्ये आलेले आहे. अजूनही तिला बोलता येत नाही. तिचे सर्व पुढचे दात पडलेले आहेत. हात दोन तीन जागेवर फ्रॅक्चर झालेला आहे. गंभीर जखम डोक्याला पण झालेली आहे. आणि माझं एवढंच बोलणं आहे की आम्हाला आमचं त्या दिघोळ गावामध्ये राहणं मुश्किल केलेलं आहे, तरी आम्हाला न्याय मिळावा. आणि आमच्यावर मारहाण करून पुन्हा आमच्यावर गुन्हा दाखल केला की आमचे पन्नास हजार रुपये काढून केले. आम्ही आमचं मरण वाचवत पळत होतो. आम्हाला कुठे त्यांची पन्नास हजार रुपये काढून घेण्याची का कसे काढून घेणार आम्ही? आम्ही गंभीर जखमी झालो होतो, रक्ताने रक्तबंबाळ झालो होतो, कसे त्यांचे पैसे काढून घेणार? त्यांनी खोटा आमच्यावर आरोप दाखल करून वडिलांना वडिलांना खोट्या पैसे चोरीच्या ह्याच्यात जामखेड पोलीस स्टेशन येथे कारागृहात टाकले आहे. एवढीच माझी मागणी आहे. जरी नाही न्याय मिळाला नाही तर मी उपोषणाला बसणार उपोषणाला बसणार तरी माझ्या सर्व सर्व बंधू आणि बांधवांनो न्याय मिळाला पाहिजे.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, news today twenty four, Ahmednagar.